तर भावांनो, आज रविवार आणि आज रविवारच्या दिवशी आपल्याला दुधाला पाठवलेलं आहे. हे बघा, आपले 4 केंद्र भरलेले आहेत आणि आता दूध घालायचं. आज जरा आता उशीर झालाय, मला उठायलाच उशीर झाला, रविवार सुट्टी होती, मग काय म्हणलं कॉलेजला जायचं नाही म्हणून चला आता दूध घालायला उशीर झालाय जरा. मी दूध घालायला चाललोय, पण बरं झालं गेट पडलेलं नाही, नाही तर मक्कर लय वेळ थांबावं लागलं असतं, नाही तर खालून चिखलातून जावं लागलं असतं. बरं आहे तेवढं तरी गेट नाही पडलेलं, नाही तर जरी एकदा गेट पडलं तर मग काय ते अर्धा अर्धा तास उघडत नाही. आता मी डेअरीवर पोहोचलेलो आहे, केंड घेतो खाली.
दुधाचा सॅम्पल चेक झालेला आहे, मी जातो आता केंड घेऊन.
आपल्या इथं पाईपलाईनचं काम चालू आहे रोडला, त्याच्यामुळं काय दोन्ही बाजूने आता जाम झालेलं आहे. पलीकडची लाईन जी आहे ती अलीकडून चालू आहे आणि आता पाणी भरायच्या ठिकाणी आलेलो आहे मी, इथं घेतो पाणी भरून. केंड झालेत आता भरून, जातो आता घरी. मगाशी गेलो तेव्हा होतं उघडा ना, आता रेल्वे आली आडवी, पडलं बरं का गेट. वावरात पाणी बघायला गेलतो, साखर घेऊन आलो. कशी आहे साखर? तुमच्या डब्यातल्या साखरेला काय करता, नुसती साखर आहे साखर, गोड गोड.
पायामध्ये काळी चप्पल घातलेली आणि ट्रॅक्टरवर येऊन बसलेलो आहे.
तर भावांनो, घास कापून झालेला आहे आता आणि आपण चाललो इकडे विहिरीकडे. पाणी किती आलेलं आहे ते पण दाखवतो तुम्हाला आणि आपल्या नवीन ऊसाची जी लागवड आहे ती पण दाखवतो तुम्हाला. म्हणजे मीच बघायला चाललोय अजून उगले का नाही ऊस म्हणून. आता इथं बघा, इथं नांगर घातला होता मीच मागं, ते दंडातलं गवत उगलं होतं पण ते सारा दंड वाकडा तिकडा करून ठेवलाय. त्याच्यानंतर परत घालता नाही आले पाळी, नाही तर ते घातलं असतं तर सरळ झालं असतं. आता पाऊस चालू आहे नुसता, त्याच्यामुळे चिखलात घालता पण येईना. भावांना आपला ऊस उगून आलेला आहे, पण त्या ऊसापेक्षा जादा तर लवाळाच झालेला आहे. हे बघा, अख्ख्या वावरात लवाळ आहे, तिकडं पुढं जरा कमी आहे तिकडं, पण हे इथं बघा हे सारा लवाळाची ऊस भारी उगलेला आहे. हे काय सगळं ऊस उगलेला आहे जवळजवळ, कुठं थोडीफार मॉर्टिलिटी झालेली आहे. भावांना आता आपण आपल्या विहिरीपाशी आलेलो आहे. हे इथं समोर विहीर आहे आणि तिथंच इथं सोलर घेतलेलं आहे. तुम्हाला सोलरचं मागं एका मिनी ब्लॉगमध्ये सांगितलेलं आहे. आपला हा पहिलाच जो लॉंग ब्लॉग आहे ते अपलोड करू राहिलोय. आता विहिरीचं पाणी बघा, आपल्या 15 ते 20 फुटावरच पाणी असं. नाद खोळा आणि जळगाव धुळा नाद करते का यायलाच लागतंय. भरपूर पाणी आहे आपल्याला आता. म्हणजे दुष्काळ जरी पडला ना, आता पाऊस नाही झाला ना, तरी आपल्याला काहीच बंद नाही. आणि आता या विहिरीत आपण नदीचेच पकडून मासे सोडलेले आहेत, ते पण लय भारी येऊन राहिले त्याच्यामध्ये. तुम्हाला दिसतेत का नाही काय ना भाऊ, मला दिसू राहिले. चिलाप्या आहेत सारे, काही काही लय मोठ्या झाल्या, पण ते मोठ्याल्या खाली लपून बसत्यात, बारखाल्या वरती हिंडत्यात. आणि इकडं आपली कपाशी, ही कपाशी थोडी लेट आहे, तिकडच्या मळ्यातली अगोदर लावलेली, इथली लेट आहे, त्याच्यामुळे हिची हाईट काय बारीकच राहिलेली जरा. आणि तिथं आपला खाली ऊस आहे, तिथं तिकडं ऊस आहे, इथं गिन्नी होते आणि इथं पण गिन्नी गवत आहे.
ते ह्या ऊसाच्या खालच्या बाजूला तिथं पण गिन्नी गवत आहे आणि इथं समोर गिन्नी गवत होतं ते मोडलेलं आहे आता. तिथं परत गिन्नी गवत करायचं, पण हे पाऊस मोकळे काय द्याय ना आता. ह्या गिन्नी गवताच्या पलीकडून एक्झॅक्ट लगेच खेटून एक नदी आहे आपली देव नदी. भावांनो, ट्रॅक्टरवर आता वजे टाकून घेतले, घास कापून झालेला आहे, एवढा घास लागलेला आहे आजच्याला आपल्याला 6 फाटे. आता हेच घेऊन जायचंय घरी. तर चला मग. जो वातावरण बघा किती खतरनाक झालेलं आहे आणि ह्या वातावरणामध्ये आपलं घर पहा कसं किती बरं दिसतंय. घास घरी आणून आता टाकून पण झालेला आहे. आता थोड्याच वेळात गाय आतमध्ये घ्यायच्या आहेत.
आता ऊसाचा ट्रेलर आलेला आहे इथं, आत्ताच खाली झालेला आहे. ऊसाची क्वालिटी पहा, एक नंबर क्वालिटी. तर भावांनो हे बघा कशी क्वालिटी, एक नंबर आहे का नाही? पण दिवस आल्या गोऱ्याचे.
तर भावांनो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि असे नवीन नवीन ब्लॉग बनवायला पाहिजे का लॉंगमध्ये ते पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमचं जर मला प्रतिसाद चांगला भेटला तर मी अशा पद्धतीने जे काही मिनी ब्लॉग आहेत ते पण टाकेल आणि लॉंग ब्लॉग पण शूट करेल. भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.